नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्रीकृपा सिटी प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ तीन मार्चला पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते होणार, चेअरमन तात्यासाहेब खोत यांची माहिती. सांगलीतील निसर्गरम्य परिसरात two B H K, three B H K, row houses, flats आणि शॉप्स यांनी परिपूर्ण असणाऱ्या श्रीकृपा सिटी या प्रकल्पाचा भव्य शुभारंभ तीन मार्च रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता श्रीकृपा सिटी, पोद्दार इंटरनॅशनल स्कूलजवळ, विश्रामबाग, सांगली इथं पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार संजय पाटील, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील तसेच जिल्ह्यातील आजी माजी आमदार आणि सदर प्रकल्पाचे ब्रँड अँबॅसेडर सिने अभिनेते शशांक केतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार असल्याची माहिती श्रीकृपा कन्स्ट्रक्शनचे चेअरमन इंजिनियर तात्यासाहेब खोत यांनी दिलेली आहे. दरम्यान सदर प्रकल्पातील बुकिंग चार मार्चपासून सुरू होणार असल्याची माहितीही चेअरमन खोत यांनी दिलेली आहे. सदर कार्यक्रमासाठी समस्त सांगलीकरांनी उपस्थित राहावं असं आवाहनही चेअरमन इंजिनियर तात्यासाहेब खोत यांनी केलेलं आहे.
नमस्कार, मी तात्यासाहेब खोत, श्री कृपा कन्स्ट्रक्शन, सांगली. दिनांक तीन मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजता श्री कृपा सिटी या भव्य प्रोजेक्टचा शुभारंभ आपले लाडके पालकमंत्री श्री सुरेशभाऊ खाडे साहेब तसेच खासदार संजय काका पाटील साहेब या अ, यांच्यासोबतच सांगली जिल्ह्यातील आजी माजी सर्व आमदार तसेच प्रमुख मान्यवर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी याच्याही सोबत आपले सिने अभिनेते शशांक केतकर हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तरी आपणा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण की आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच या श्रीकृपा सिटीचं अ, भूमिपूजनाच्या कार्यक्रमानंतर लगेचच चार मार्चपासून बुकिंगचंही कार्य लगेचच सुरू होत आहे. तरी याचाही आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही आग्रहाची विनंती. नमस्कार.
ते झालं ओके.